इन्फोसिसमध्ये नऊ हजार रुपये पगारावर ऑफिस बॉय म्हणून काम करणाऱ्या बीडच्या एका मराठी तरुणाने आज चक्क करोडो रुपयांची स्वतःची I T company उभी केली, ती सुद्धा गाईच्या गोठ्यात. त्याचं बिझनेस मॉड्यूल एवढं भारी होतं की शार्क टँक सारख्या प्लॅटफॉर्मने त्याच्या कंपनीत एक कोटी रुपये गुंतवले. लेन्सकार्ट, बोट अशा मोठमोठ्या कंपन्यांनी सुद्धा त्याच्या बिझनेसमध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेत. याच जोरावर त्याला जगातलं सर्वात मोठं प्रीमियम डिझाईन मार्केट बनवायचंय. त्याचे तसे प्रयत्न सुद्धा सुरू आहेत. सध्या जगातल्या पंच्याण्णव देशामध्ये त्याचा बिझनेस पोहोचलाय. फक्त नऊ हजार रुपयावर काम करणारा ऑफिस बॉय ते करोडो रुपयाच्या दोन दोन कंपनीचा मालक. त्याचा इथपर्यंतचा हा प्रवास इतका सोपा नव्हता. बीडच्या dadasaheb bhagatची ही स्टोरी आहे, डिटेलमध्ये सांगते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकेकाळी ऐंशी रुपयाच्या रोजंदारीवर काम करणाऱ्या दादासाहेबच्या दोन्ही कंपनींची मार्केट व्हॅल्यू सध्या दहा कोटीच्या घरात आहे. त्याचा सगळा प्रवास सुरू होतो बीडच्या सांगवी या गावामधनं. dadasaheb bhagat सोशल मीडियावर फार ऍक्टिव्ह असायचा. घरची परिस्थिती फार काही चांगली नव्हती. वडील दुसऱ्यांच्या शेतात मजुरी करायचे, त्यामुळे दादासाहेबाचं शिक्षण सुद्धा जास्त नव्हतं. दहावी नंतर फक्त I T I झालेलं. त्यामुळेच पैसे कमावण्यासाठी दादासाहेब पुण्यात आला. इन्फोसिसमध्ये ऑफिस बॉय म्हणून काम करू लागला. झाडू मारण्यापासून हातात चहा नेऊन देण्यापर्यंत त्याचं काम असायचं. त्याला कम्प्युटरची आवड होती. रिकाम्या वेळेत तो कम्प्युटरवर सर्फिंग करत असायचा. त्याचवेळी त्याला कोडिंगची माहिती मिळाली. इन्फोसिसमध्ये लोकांना कम्प्युटरवर काम करताना त्याने पाहिलेलं होतं. कम्प्युटरवर काम करून भरपूर पैसे कमवता येतात हे त्याला कळलेलं होतं. तोपर्यंत तो सर्व्हिस बॉय होता. कंपनीतल्या लोकांना चहा पाणी द्यायचा. या कामाचे त्याला नऊ हजार रुपये मिळायचे. पण जसं त्याला कोडिंगबद्दल समजलं, त्याने ड्युटीची वेळ बदलली. तो नाईट शिफ्ट करायला लागला आणि दिवसा कोडिंगचे क्लासेस. त्याने पुण्यातल्या एका इन्स्टिट्यूटमध्ये सी प्लस प्लस आणि पायथॉनचा कोर्स केला. सोबत ग्राफिक डिझायनिंग आणि ॲनिमेशन सुद्धा शिकायला सुरुवात केली. सगळे कोर्स झाल्यानंतर त्याने नोकरी करत करतच ग्राफिक स्पेशालिस्ट म्हणून कामही सुरू केलं. या कामामधून त्याला चांगला पैसा मिळू लागला. तेव्हा त्याने नोकरी सोडली आणि त्या पैशातून त्याने स्वतःसाठी पहिल्यांदा बाईक विकत घेतली. पण काही काळाने लगेच त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि पंधरा ते वीस दिवस त्याला बेड रेस्ट घ्यावी लागली. आराम करत असतानाही तो फ्रीलान्सिंग करून पैसे कमवत होताच. नंतर मोशन ग्राफिक्स वगैरे करून त्याला मुंबई, हैदराबादमध्ये सुद्धा काम मिळालं. तिथेही त्याने काम केलं. हॉलिवूड फिल्म्ससाठी सुद्धा काम करण्याची संधी त्याला मिळाली. त्याचा कामाचा अनुभव वाढत चालला होता. दरवेळी नवीन शिकण्याचा त्याचा प्रयत्न असायचा. एक दिवस त्याने एक ॲनिमेशन डिझाईन तयार केलं. आग आणि धूर दाखवणारं ते ॲनिमेशन डिझाईन होतं. त्याने ते विकलं आणि त्या ॲनिमेशनने त्याला एकदम चाळीस हजार रुपये मिळाले. एडिटरची नोकरी करून फक्त अठ्ठावीस हजार रुपये त्याच्या हातात पडत होते. त्यापेक्षा हे काम त्याला भारी वाटलं. मग आपण स्वतःच काहीतरी सुरू करूयात या उद्देशाने त्याने दोन हजार सोळामध्ये त्याचं स्वतःचं स्टार्टअप उभं केलं.
नाईन्थ मोशन या नावाने. या स्टार्टअपमध्ये दादासाहेब ॲनिमेशन डिझाईन आणि डिजिटल आर्टसाठी काम करायचा. हळूहळू काम वाढत गेलं. मग पुण्यात त्याने एक ऑफिस सुरू केलं. पंधरा वीस जणांची टीम त्याच्यासोबत होती. दोन तीन वर्षातच त्याच्या कंपनीने अठ्ठेचाळीस लाखांचा बिझनेस दिला. पण दोन हजार वीस लागलं लॉकडाऊनचं वर्ष. सगळं सोडून दादासाहेब त्याच्या गावी बीड जिल्ह्यातल्या सांगवीमध्ये परत आला. बाहेर पडणंही अवघड झालं होतं. शेवटी घरासमोरच असलेल्या गायीच्या गोठ्यात त्याने doograaphics नावाने एक नवीन स्टार्टअप पुन्हा एकदा सुरू केले. त्याची पूर्ण टीम गोठ्यात बसून काम करत होती. या नवीन स्टार्टअपमध्ये दादासाहेबने यावेळी ए आयचा वापर करायला सुरुवात केलेली. ए आयमुळे त्यांच्या कामात खूप व्हेरिएशन्स आले होते. सगळ्या ग्राफिक डिझाईनमध्ये त्यांनी ए आयचा वापर केला. काम भरपूर वाढलं, टीमही वाढत गेली आणि दोन वर्षातच त्यांच्या doograaphics कंपनीने तब्बल एक कोटी रुपयांचा बिझनेस केला. अगदी गायीच्या गोठ्यात बसून. गायीच्या गोठ्यात सुरू केलेल्या I T कंपनीचा हा मालक दोन हजार चोवीस मध्ये शार्क टँकमध्ये सुद्धा जाऊन आला. तिथेही बोट या सुप्रसिद्ध हेडफोन कंपनीचे मालक अमन गुप्ता यांच्याकडनं तब्बल एक कोटीची गुंतवणूक त्याला मिळाली. शार्क टँकमध्ये गेल्यावर दादासाहेब आधी गोंधळून गेला होता, कारण त्याच्या कंपनीचा सगळा पोर्टफोलिओ तिथे त्याला सांगायचा होता. पण नंतर त्याने त्याची सगळी स्टोरी सांगितली. गावातल्या तरुणांना त्याने कशी नोकरी मिळवून दिली हेही सांगितलं. हे सगळं ऐकून लेन्सकार्टचे मालक पियुष बन्सल यांनी सुद्धा एक कोटी रुपये इन्व्हेस्ट करण्याची तयारी दाखवली. विशेष म्हणजे दादासाहेब स्वतःहून शार्क टँकमध्ये नव्हता गेला, तर शार्क टँक दादासाहेब पर्यंत पोहोचलं होतं सोशल मीडियावर त्याचं काम बघून. त्यामुळेच दादासाहेब भगतची ही स्टोरी इतरांपेक्षा वेगळी आहे. बीडच्या कितीतरी तरुणांची प्रेरणा आहे dadasaheb bhagat. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच वेगळ्या स्टोरीजसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.